नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात तेंडोली गावामध्ये 4 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. चला तर जाणून घ्या त्या प्लॉटची संपूर्ण माहिती. त्या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर आमचे यूट्यूब चॅनल shubh property kokan याला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया त्या प्लॉटची संपूर्ण माहिती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात तेंडोली गावाचे श्रीदेव रवळनाथ मंदिरपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर हा असा 4 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. पूर्णपणे सिंगल ओनर व क्लिअर रिटर्न हा असा प्लॉट आहे. सेपरेट सातबारा व सेपरेट नकाशा देखील उपलब्ध आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता रस्त्याला लागून हा असा 4 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता इलेक्ट्रिसिटी पोल आपल्या प्लॉटला लागून आहे, त्यामुळे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन तुम्ही सहजपणे घेऊ शकता. तसेच पाण्यासाठी म्हणाल तर तुम्ही बोर वेल किंवा विहीर बनवू शकता. तुम्हाला 15 ते 20 फुटापर्यंत सहजपणे पाणी मिळून जाईल. या प्लॉटपासून जवळची बाजारपेठ म्हणजे तेंडोली बाजारपेठ ही फक्त 1.5 किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. तिथे तुम्हाला जीवनावश्यक वस्तू सहजपणे मिळून जाते. या प्लॉटपासून जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजेच कुडाळ रेल्वे स्टेशन हे फक्त 13 किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. चला तर जाणून घ्या या प्लॉटची किंमत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल मुख्य रस्ता लागून हा असा प्लॉट आहे. या प्लॉटची अपेक्षित किंमत म्हणजेच या 4 गुंठ्याची अपेक्षित किंमत जागा मालकाला 6 लाख रुपये अशी आहे. या प्लॉटच्या अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व आमच्या यूट्यूब चॅनल shubh property kokan याला सबस्क्राईब करायला विसरू नका.